विवेकानंद ग्वाल्हेरच्या महाराजांच्या दरबारामध्ये नृत्य पाहत असताना त्यांना वाटलं आपण संन्याशी असून असे फालतू गोष्टी काय पाहाव्यात, म्हणून दरबारातून निघून गेले रागावून. पण त्याच वेळेस तिनं वीणा घेऊन एक सुंदर भजन म्हटलं आणि त्या भजनाचा भाव असा होता की जोगी, अजून तुला फरक कळालेला नाही, भगवंत का पाहत नाहीस तू प्रत्येक याच्यामध्ये? आणि बरोबर जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा प्रयोग नसल्यामुळे तो घोटाळा झाला. लगेच लख प्रकाश पडला. विवेकानंद पुन्हा आले, ऐकायला लागले. आज अनेक महाराज टी व्ही पाहत नाहीत का? तुमचं पतन होऊ शकतं. मला मुरारी बापू तर फार आवडतात, मुरारी बापू तर फर्स्ट क्लास पिक्चरचे गाणे म्हणतात. आणि त्यांना अनेकांनी म्हटलं तुम्ही महाराज भागवत सांगतायत नाही, आपल्या रामायण सांगतायत आणि पिक्चरचं गाणं. त्यांनी सांगितलं का? आणि नट आणि नट आणि नटीला परमेश्वर कृष्ण आणि राधा समजा आणि ते शब्द त्यांच्या तोंडी घाला. काय वाईट आहे त्या गाण्यामध्ये? त्या पिक्चरमध्ये टाकले म्हणून गाणं वाईट आहे? कुठल्या तरी नट आणि नटीनं म्हटले म्हणून गाणं वाईट आहे? सुंदर भाव आहे. मस्त पिक्चरमधले गाणं म्हणतात आणि गोड आवाजामध्ये. <clears throat> विषयांचे भयन धरी, पण विषय बाधतील म्हणून मी सोडून जाऊन संन्यास घेतो, नो, नाही बाधत. प्राप्त कर्म नावेरी उचित जे जे, जे सज्ञान कर्मबुद्धियोगी इंद्रियांना आज्ञा करीत नाहीत, विषयात वावरून त्याची बाधा होईल भय धरत नाहीत आणि आपल्या परिस्थितीप्रमाणे प्राप्त झालेले जे जे योग्य कर्म ते टाळीत नाही. टिप्पा.
देवात्मशक्ती जागी झाल्यापासून बुद्धियोगांची पात्रता येईपर्यंतचे अपार अनुभव येथे येत असतात व बुद्धियोग मिळाल्यावर ज्ञानयोग स्थितीचे अनुभव निराळे असतात. ध्यानयोगामुळे दोन्हीची पात्रता येते. प्राप्त कर्म नावेरी उचित जे जे, उचित जे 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 कर्म उत्पन्न होणारे असोत की इंद्रियामधून घडणारे असोत ते तुम्हाला बाधा आणणार नाहीत. अरे पिक्चर पाहायला म्हणून काय झाला? सगळ्यात जास्त शौकीन मी पिक्चरचा होतो, पण आताचे पिक्चर पाहिल्यानंतर वाटतं सगळंच अवघड आहे. ते गाणे पिक्चर सगळे पाहिल्यानंतर न स्टोरी आहे, न बूड आहे, न शेंडा आहे. त्यांना विचारलं तुम क्या बोल रहे, हम कुछ मालूम नहीं तो तुमको क्या बताएंगे. असं सगळे डायलॉग्स आहेत. अर्थ काढण्याचा मी प्रयत्न करतो. dnyaneshwariचा इतका अवघड अर्थ मी काढू शकतो, पण पिक्चरच्या गाण्याचा मी काढू शकत नाही. इतके घन अर्थ आहेत. झोपडी में चार पाई, माणूस बिना कोई नाही. मी खूप अर्थ काढायलो, सापडल्यावर नक्की याच्यावर बोलेल. काय काय अर्थ काढावेत? इनामिना डिका डाय डमनिका नागा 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 चिका पिकारिका इनामिना डिका डिका डे डाय रमणिका नागा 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 चिका पिका. आता मी सगळ्या भाषेतल्या डिक्शनऱ्या पाहिल्या, अर्थ नाही निघाला. आणि शेवटी मी आपलं सरेंडर केलं, आपल्याला जमतच नाही. प्राप्त कर्म नावेरी उचित जे जे, अरे जे जे इंद्रियाकडनं निर्माण होईल किंवा तुम्ही कराल त्या चौकटीत केलं, वज्र चिलखत घालून घाबरू नका, तुमचं पतन होणार नाही. विषयांना भिवू नका. पिक्चर पाहिले म्हणून घाबरू नका. विषयांच्या सहवासात राहिले आणि विषय तुम्हाला प्राप्त झाले, भिवू नका, विषय तुमचं पतन करणार नाही. That is dnyaneshwari. विषय भोगून तुम्ही अभोगी राहणं, अशी ज्यांची स्थिती असेल, जे विषयापासून पळतात त्या महाराजांना जरा शंका शंकेच्या नजरेने पहा, बिलकुल शंकेच्या नजरेने पहा. विषयांचे भय न धरी, प्राप्त कर्म नावेरी उचित जे जे, जे जे आवश्यक कर्म इंद्रियाकडून करायचं असेल, जे प्राप्त होत असतील, निर्माण होत असतील, मग साधनेमध्ये असो की व्यवहारामध्ये असो, भिवू नका, तुम्हाला ते बाधणार नाही, काही होत नाही.
आणि ज्यांना असे बाधत नाहीत ते सिद्ध पुरुष ओळखायचे, ते खरे भक्त ओळखायचे. तो कर्मेंद्रिये कर्मी वा रहाटता परीन नियमी. अतिशय सूक्ष्म ओव्या आहेत ज्यांचे अर्थ दुसऱ्या dnyaneshwariचे तुम्हीच पाहून तुम्हीच वाचा, मला सांगूही नका. तो कर्मेंद्रिये कर्मी रहाटता परीन नियमी परितेथी चेनी उर्मी झाकोळेना. तो कर्मेंद्रिये कर्मी रहाटता परीन नियमी परितेथी चेनी उर्मी झाकोळेना. तुम्ही साधना करतायत आता नाही, प्रत्येक जण असं डोळे झाकायच्याच तयारीत आहे. काही नाही झाकलेत, मस्त एक एक झोप झाली. परिकर्मेंद्रिये कर्मी रहाटता परीन नियमी. आठ आठ घंटे जर साधना केली, alandi ला काही साधकांची स्थिती तुम्ही पाहिली असेल, खरं म्हणजे नंतर झोकून द्यायचं असतं, पण आपल्याला जायची घाई असते आणि नेमकं चौथ्या दिवशी हे घडतं. रोखायचं नाही. तृप्ती पोखरणा हिचं तुम्ही पाहिलं होतं काय स्थिती झाली होती, क्रिया रुकतच नव्हत्या, एक प्रकारची बेशुद्ध अवस्था प्राप्त झाली होती, घाबरले होते, विषयात आणावं लागलं. संगीता पोखरणाची शेवटच्या दिवशी तशी स्थिती झाली होती, पण शेवटच्या दिवशी व्हायली म्हणून ते आपल्याला गुंडाळावं लागतं सगळंच. रामकृष्ण परमहंसाचे कित्येक दिवस व्हायचे. भगवान गौतम बुद्ध ज्यावेळेस बोधस्थिती त्यांना आली, बोधिवृक्षाखाली सात दिवस भान नाही अशा स्थितीत गेले. शेवटी इंद्राला यावं लागलं की हा जर संसारात नाही आला तर प्रचार कोण करेल. सात सात दिवस विवेकानंद देखील काही दिवसपर्यंत समाधीत होते आणि रामकृष्णांनी खाली खेचलं. नंतर बाप्पासाहेबाला मोदीजी महाराजांनी सांगितलं, लोक कार्य आहेत, नेहमी त्या अवस्थेत राहू नका, आकाश तत्वात राहू नका, पृथ्वी तत्वात राहा. कारण खूप कामं करायची, ज्या साधूंना कामं नाही करायची त्यांनी आकाश तत्वात राहावं, काही संबंध नाही कोणाचा. आपल्याला डायरेक्ट आकाश तत्व नाही, हे सगळं केल्यानंतर आहे. बाप्पासाहेबांनी तर कनेक्शनच दिलेलं आहे. प्रचार प्रसार केला तर तुझी प्रगती, नाही तर नाही. किल्ल्या जरी दिल्या तर त्या त्याच वेळेस ते कुलप खुलतील, अडकून टाकलेलं आहे. काय म्हणलं होतं? तो कर्मेंद्रिये कर्मी, कर्मयोगामध्ये साधनेमध्ये बसले असताना क्रिया थांबत नाहीत, रोकू म्हणल्या तरी रुकत नाही. निलिमा वाघमारेंची मुलगी मोठी, काय नाव? पूर्वा. आपल्याकडे दोन आहेत, पूर्वा, अपूर्वा. एका साधकाचं नाव अपूर्वा आहे आणि ती पूर्वा आहे, जी हैदराबादला दिली. ती साधक नव्हती आणि निलिमा वाघमारेंच्या घरी माझं जाणं झालं. त्या म्हणाल्या, हिला अभ्यास सांगावं, नापास होते, अभ्यासाचं काही कॉन्सन्ट्रेशनचे काही प्रयोग सांगा. आम्ही सांगायला सुरुवात केली. एक प्रयोग दिला. प्रयोग दिल्यानंतर मी निघालो आणि पुण्यालाच गेलो डायरेक्ट. इकडे त्या पोरीला दोन दिवस त्या क्रियाच थांबत नव्हत्या. कॉलेज बंद, आई वडील परेशान, साधक असले तरी. फोन कुठे लागत नव्हता. मी आल्यानंतर आमच्या धर्मपत्नीनी सांगितलं, कांता सोमानीनी, की वाघमारीबाईंचा फोन आल्याबरोबर फोन करा म्हणले. मी फोन केला का म्हणले क्रियाच रुकणत तिच्या चालू आहेत म्हणले, दोन दिवस झालं. फोनवर फक्त सांगितलं क्रिया थांबतील, मी एका तासात येतो ताबडतोब स्नान करून. आता त्या फोनच्या याच्याने क्रिया थांबल्या होत्या. गेलो त्यावेळेस क्रिया थांबल्या होत्या. आणि चिताड्यांच्या मुलींची, सावित्रीबाई चिताड्यांच्या मुलीची हीच अवस्था झाली, तिची क्रिया थांबत नव्हती. अशा अनेक साधकांचे असे अनुभव आहेत, क्रिया थांबत नाहीत, रोखले तरी रुकत नाही.
तो कर्मेंद्रिये कर्मी राहटता, राहटणे म्हणजे रोखणे, परीण नियमी रुकल्या जात नाहीत, थड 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 होत होत असत. मात्र चांगल्या परिपक्व अवस्थेत जर तुम्ही साधनेच्या चांगल्या अवस्थेत असाल तर, आणि कर्मयोगाच्या, आजकाल कर्मयोगाचे अनुभव फार कमी घ्यायला लागलेत, डायरेक्टच चाललेत वर. राहटता परीण नियमी परितेथी चेणी उर्मी झाकोळेना. गोडे गोड. पण अशा क्रिया चालू असताना समजा रोखल्या तरी आतून उर्मी अशा उसळतात धारण्या प्रवाहांच्या आणि त्या इलेक्ट्रिक करंटच्या की थांबत नाही, आतल्या उर्मी थांबत नाही. समजा तुम्ही रोखल्या जरी तरी आतून, जसे तुम्ही ध्यानस्थ बसला तरी आतील करंट्स कसे वाहतात, सन सन सन. उर्मी शब्द माऊलींनी वापरलाय. तेथीचेनी उर्मी झाकोळेना, झाकल्या जात नाहीत. अरे ज्यांनी प्रयोग केलेले आहेत, खाणंपिणं बऱ्याच अंशी ज्यांचं कमी आणि खूप कमी झालं आणि साधना करतायत, त्यांचा महातेज अंगावरून ओसंडून जातं, साकळत नाही. लोकांना म्हणावं लागतं, का हो ब्युटी पार्लरमध्ये जातायत का रोज रोज, इतकं तेज कुठून आलं? उर्मी झाकळत नाही, आनंद झाकत नाही. नाही तर साधकन मरेल, हो साधना आठ तास झाली, त्याला विचारूच नाही काय झाली, आता रडल असं वाटतं. उर्मी, आनंदाच्या उर्मी, प्रसन्नतेच्या उर्मी झाकल्या जात नाही. तेज, ओज असा ओसंडून वाहत, झाकत नाही. त्याला म्हणतात साधक, नाही तर तो बाधक. कामना मात्रेन घेपे, वा, तो कामना मात्रेन घेपे, मोह मळेन लिंपे, जैसे जळी जळेन शिंपे पद्मपत्र. पूर्वीच्या ओवेचा अनुभव इथे राहिला. कर्मेंद्रियाकडून कर्मे होत असताना तो त्या आपोआप होणाऱ्या क्रियांना आवरून धरीत नाही, परंतु त्यातील विकारी वेगाने झाकला जात नाही. कारणे मानवी बुद्धीचे न होणे ईश्वरी बुद्धीचे असते. क्रियापदावरून अर्थसंगती लागते.
तो कामना मात्रेन घेपे, तो कर्मयोगी कोणत्याही काम वासनेचा स्पर्श घेत नाही. तो कामना मात्रेन घेपे. बोधिसत्व जे चीनमध्ये गेले आणि बौद्ध धर्माचा झेंडा फार मोठा बोधिसत्वानी लावला. ते बोधिसत्व आता अफाट संन्याशीच बुद्ध धर्माची दीक्षा घेतलेला. बुद्धांनी मात्र दहा हजार संन्याशी प्रचारा करता करता केले. दहा हजार बोधिसत्व आनंद, तेज, प्रसन्नता, सिद्ध्या सगळा एक अफाट होतं. त्यांच्यावर आम्रपाला पाली नावाची डान्सर नृत्यांगणा आसक्त झाली. राजधानीमधील आम्रपाली अप्रतिम सुंदर होती, जशी बाजीरावची मस्तानी. राजा देखील अनुरक्त होता. अफाट सौंदर्य मिळवलेली पण नृत्यांगणा होती. सगळ्यांनी हाजरी लावल्या होत्या तिच्याकडे, पण तिचं लक्ष बोधिसत्वाकडे होतं. आणि एकदा निमंत्रण पाठवलं बोधिसत्व, त्यांनी येऊन मला हाजरी द्यायची त्यांच्यापुढे. बोधिसत्व आले रंगमहालामध्ये. ती नाचली, शांत यांनी पाहिलं. बस संपल्यानंतर उठून जाऊ लागले. ती आडवी आली, महाराज पहिले तुम्ही आहात. त्यांनी कुठलीही इच्छा न व्यक्त करता निघून चाललेले आहेत, पण मी तुमच्यावर आसक्त आहे, मी कोणावर नाही बरं.